जिल्हाधिकाऱ्यांनी मध्यरात्री का केला ट्रकचा पाठलाग? नमस्कार, मी अक्षर आणि Lokasha Tv मध्ये आपले स्वागत आहे. बीडमध्ये फिल्मी स्टाईल थरार, वेळ रात्री उशिराची, एका पाठोपाठ सुसाट वेगाने धावणाऱ्या दोन हायवा ट्रक, त्या पाठोपाठ तितक्याच वेगाने पाठलाग करणारे बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांची गाडी. काही काळ हा सिनेस्टाईल थरार हायवेवर सुरू होता. जिल्हाधिकारी यांना गाडी थांबवण्यासाठी सांगत होते, पण हायवा काही आपला वेग कमी करायला तयार नव्हता. पाडळशिंगी टोल नाका काही अंतरावर असतानाच या दोन्ही हायवा ट्रकनी जिल्हाधिकारी पाठक यांच्या गाडीला हुलकावणी दिली आणि सुसाट वेगाने दोन्ही हायवा बीडच्या दिशेने पळाले. जिल्हाधिकारी पाठक यांनी चंगच बांधला होता, कोणत्याही परिस्थितीत या हायवा ट्रक थांबवायच्याच. काय होते असे या ट्रकमध्ये? तर ट्रकमध्ये क्षमतेपेक्षा जास्त वाळू भरलेली होती आणि ही सगळी चोरटी वाळू घेऊन ते निघाले होते. अनधिकृतपणे आणि क्षमतेपेक्षा जास्त वाळू असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी अचूक हेरले होते. त्यामुळे त्यांनी आपल्या चालकाला या दोन्ही ट्रकचा पाठलाग करण्यास सांगितले. शासकीय गाडी आपला पाठलाग करत असल्याने ट्रक चालकांच्या लक्षात आल्याने त्यांनी सुसाट वेगाने बीडकडे धाव घेतली होती. पाडळशिंगीच्या टोलनाक्यापासून काही अंतरावर असतानाच अविनाश पाठक यांनी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्वप्नील माने आणि तहसीलदार चंद्रकांत शेळके यांना फोन करून या दोन ट्रक ताबडतोब अडवा अशा सूचना केल्या. पाडळशिंगी टोलनाक्यावरच या ट्रक अडवण्यात आल्या. पोलिसांच्या मदतीने ही कारवाई करण्यात आली. जेव्हा या चालकाकडे वाळूचा परवाना मागण्यात आला त्यावेळी त्यांच्याकडे वाळू वाहतूक करण्याचा अधिकृत परवानाही नव्हता. त्यानंतर आता धाराशिव जिल्ह्यातील अंदरुड येथील योगेश तुकाराम गीते आणि बीडच्या खासबाग परिसरात राहणाऱ्या शेख उमर शेख गार या दोघा हायवा ट्रक मालकांना नोटीस बजावण्यात आली आहे. वाळूची अवैध वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आले तर तातडीने पोलिसांना याची माहिती द्यावी असे आवाहनही निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी आणि बीड उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांनी केले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.